हा तुम्हाला ब्रिज बांधायला पैसे नाही आहेत. दोन्ही ब्रिज कंपल्सरी व्हायलाच पाहिजे असे ब्रिज होते, ते तुमच्याकडे पैसे नाहीत का?
पण नंतर काम कोणास ठाऊक ते सगळे रखडले.
तर इकडे गाड्या एवढ्या भरधाव वेगाने येतात की लोकांना इकडे रस्ता क्रॉस करून येण्यात खूप अडचण निर्माण होते.
ह्या प्रतिक्रिया आहेत गिरगावकरांच्या. girgaon chowpatty परिसरात असलेल्या सुखसागर आणि कॅफे आयडियलपासून ते girgaon चौपाटीपर्यंत नागरिकांना ये जा करण्यासाठी पादचारी पूल होता. दोन हजार तेरा साली पालिकेने हा पूल धोकादायक घोषित करून पाडला, पण अद्याप इथला पूल काही बांधण्यात आलेला नाही. गिरगावसारखा वर्दळीचा परिसर आणि अशातच चौपाटीच्या दिशेला ये जा करण्यासाठी असलेला हा पूल ज्येष्ठ नागरिक तसंच इतर प्रवाशांना सोयीस्कर ठरत होता, पण एवढी वर्ष होऊन देखील पूल पुन्हा बांधण्यात आलेला नाही. रोजचा प्रवास करताना गिरगावकरांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय. याच संदर्भात गिरगावकरांनी लोकमत मुंबईला प्रतिक्रिया दिल्या.
तर तुम्ही समोरचा जर रस्ता पाहिला तो आठ लेनचा रस्ता आहे. ह्या साईडला चार लेन आहे, त्या चार साईडला चार लेन आहे. आता म्हातारी माणसं आमच्यासारखी किंवा दुसरी लहान मुलांना घेऊन खेळायला इकडे येणाऱ्या बायका बिका ह्यांना अर्धा रास रस्ता क्रॉस करेपर्यंत सिग्नल चालू होतो, त्याच्यानंतर परत दुसरा अर्धा रस्ता क्रॉस करायचा. ही दिवसाची. आणि रात्री तर तुम्ही पाहिलं तर दि लाईटमध्ये इतक्या जोरात गाड्या जात असतात. आताही तुम्ही पाहिलं तर इकडे पोलीस कोणी नाही आहे, मार्गदर्शन करायला का थांबवायला काही करायला पोलीस कोण नाही. आणि इकडे चौफेर रस्ता असताना युटर्न मारून कितीतरी गाड्या इकडे तिकडे फिरत असतात आणि त्यामुळे बाचकायला होते आमच्यासारख्या लोकांना.
तो रात्री आम्ही अभिवादन केलं इथं लोकमान्य टिळकांच्या पुलाला. रामचंद्र तेंडुलकर नावाचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते, पदाधिकारी, ते इथून क्रॉस करताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात वारले ते. ठीक आहे, नंतर पूल झाला, मग पूल झाला ना मग तो ठेवायचा ना.
सुरेंद्र बागलकर हे इकडचे नगरसेवक होते आणि त्यांच्याच वेळेला हा ब्रिज पाडला गेला होता. त्याच्यानंतर त्यांनी हा ब्रिज पूर्ववत व्हावा म्हणून पुष्कळ प्रयत्न केले. तसेच त्यांनी महापालिकेत या संबंधित एक आपला विल्सन कॉलेज, एक चौपाटी आणि कैवल्यधाम येथे तीन अंडरग्राऊंड भुयारी मार्ग करण्यासाठी म्हणून पालिकेकडे सतत पाठपुरावा केला होता. स्टँडिंग कमिटीमध्येही ते सँक्शन झालेले, पण नंतर काम कोणास ठाऊक ते सगळे रखडले आणि आतापर्यंत हा पूल होऊ शकला नाही आहे. नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना वगैरे फार त्रास होतो आहे.
प्रामुख्याने इकडे अडचणी अशा आहेत की इकडे बरेच लोक सकाळी मॉर्निंग वॉकला येतात किंवा इकडे नाना नानी उद्यान आहेत. आता इकडे नवीन परत तुम्ही बघाल तर टिळकांच्या पुतळ्याच्या बाजूला सुद्धा गार्डन नवीन सुरू झालं आहे. तर इकडे गाड्या एवढ्या भरधाव वेगाने येतात की लोकांना इकडे रस्ता क्रॉस करून येण्यात खूप अडचण निर्माण होते. तर बी एम सीने जर कृपा करून हा ब्रिज बांधून घेतला लवकरात लवकर तर ती खूप मोठी एक सोय होईल.
म्हणजे हा काय पडण्यासारखा पडण्यासारखा पूल नव्हता आणि व्ही आय पी मुवमेंट असतात, इकडने व्ही आय पी लोकं जातात, पण या ठिकाणी लोकांचाही कोणी सरकारने विचार केलेला नाही आहे. हे जवळजवळ शासनाकडे जवळजवळ इतका पाठपुरावा केलेला आहे. हा रस्ता पार करावा लागतो, फार मोठी कसरत या ठिकाणी करायला लागते आणि शासनाने फक्त व्ही आय पी लोकांचा, या ठिकाणी असलेल्या उच्च वर्णीय लोकांचा विचार केलेला आहे. या ठिकाणी असलेले जे जे लहान लहान मध्यमवर्गीय लोक आहे त्यांचा विचार केलेला नाही आहे.
girgaonचा हा भाग पालिकेच्या डी विभागाअंतर्गत येतो. या संदर्भात डी विभागाशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. पूल धोकादायक आहे असं सांगत तो पाडला, पण इथले नागरिकच जर का इथल्या पुलाच्या पुनर्बांधणीची मागणी करत असतील तर पालिका स्थानिकांचं म्हणणं ऐकणार का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, girgaon.